नमस्कार मित्रांनो, आज माझ्या यूट्यूब चॅनलला तुमच्या आशीर्वादाने चांगले लाईक मिळाले, 700K झालेत मित्रांनो. तर तुम्ही असंच प्रतिसाद देत राहा. आज काही व्हिडिओ बनणार नाही जरा सकाळपासून. तर मित्रांनो, भारीच ठिकाण आहे वातावरण बघा. आज यूट्यूबला मित्रांनो आपले 700K झाले. आज एवढं तुम्ही दिलं, एवढं हे करतात. जेव्हा जेव्हा माणसाला कळतं का नाही आपण एवढं काम करतो, यूट्यूबला एवढं भारी बनवतो, तर तेव्हाच माणसाला आज मला कळलं की आपण आज 700 केमध्ये गेलो. किती म्हणजे 1-2 महिने झालं झटलो मित्रांनो. तुम्ही यूज एवढे हे देतात, तुम्ही अजून सत प्रतिसाद देत राहा मित्रांनो. तर आपल्या यूट्यूबला भरपूर प्रतिसाद देत राहा आणि चॅनल मोनोटाईज लवकर लवकर झालंच तर बरं होईल मित्रांनो. कंपल्सरी तुम्ही यूट्यूबला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you. तर मित्रांनो, आज आपलं तुम्हाला सांगतो, माझे आज 1.77 लाईक आहेत मित्रांनो, म्हणजे 700 लाईक होणार आहेत, 700 पूर्ण झालेत मित्रांनो. म्हणजे आज चांगले माझं काय सांगता येत नाही किती दिवसात आज, म्हणजे आजचा दिवस शेवटचाच आहे मित्रांनो. आज वाटलंच ते आज 30 एप्रिल आहे मित्रांनो, शेवट संपून गेला व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आहे रविवार दिवस, खूप आनंदाचा दिवस आहे. तर आपल्या यूट्यूबला प्रतिसाद देऊन एवढं हे केलं आहे तुम्ही, हे मला इथून आणलं, तुम्ही 700 दिलेत, 700K दिलेत, 1.700 चॅनलला लाईक आहेत आपले आज अध्यक्ष. तर अजून इथून पुढे तुम्ही देतच राहा कायमचाच आणि प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.